डिजिटल साधनांचा अभ्यास आवश्यक, डॉक्टर अजय पोन्नम. महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संगम व महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संगमच्या वतीने अरिहंत इंग्लिश मेडियम स्कूल, जुनाविडी घरकुलमध्ये उन्हाळा सुट्टीनिमित्त इलेक्ट्रॉनिक्स, ए आय आणि रोबोटिक्स प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले. सदर शिबिर पंधरा दिवस चालणार आहे. प्रशिक्षण कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगमचे अध्यक्ष भूपती कमटम हे होते. अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक डॉक्टर अजय पोन्नम व सुलक्षणा पोन्नम यांच्या शुभहस्ते श्री सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे वेणुगोपाळ येमूल, सचिव प्रशांत गाजुल, खजिनदार अमित देवसानी, पर्यवेक्षक तस्मिन शेख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशांत गाजुल यांनी प्रास्ताविक भाषणात इलेक्ट्रॉनिक्स, ए आय आणि रोबोटिक्स याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी सर्व मान्यवरांचे बुके देऊन सत्कार करण्यात आले. डॉक्टर अजय पोन्नम यांनी ए आय आणि रोबोटिक्सबाबत माहिती दिली. अमित देवसानी यांनी ए आय आणि रोबोटिक्सबद्दल विविध उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. वेणुगोपाल येमूल यांनी ए आयबद्दल माहिती दिली. शेवटी भूपती कमटम यांनी अध्यक्षीय भाषणात शिबिराचे मुख्य उद्देश व या गोष्टीची गरज सध्याच्या पिढीला किती गरजेचे आहे याचे महत्त्व मुलांना सांगितले. महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संगमच्या अध्यक्षा संगीता इंदापुरे यांनी सदर शिबिराचे आयोजन केले. महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, रजनी सग्गम यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमास शिक्षक, शिक्षिका तसेच विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फौजान अझहरी यांनी केले तर अर्चना महांकाळ यांनी आभार मानले.